प्रजासत्ताक दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते विजय चौधरी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना करण्यात आले शैक्षणिक साहित्याचे वाटप. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेडमध्ये सर्वत्र शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. नांदेड शहरालगत असणाऱ्या सांगवी बुद्रुक भागातील सरस्वती प्राथमिक शाळा, शिवनेरी नगर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस यावेळी अभिवादन करण्यात आले. त्यानंतर झेंडावंदन करण्यात आले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचे देखील वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे सांगवी बुद्रुक भागातील वंजारी सेवा संघ जिल्हा संपर्क प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक तीन, सांगवी बुद्रुक नांदेड येथील विजय चौधरी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना पेन, वही, पेन्सिल तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आला. सामाजिक कार्यकर्ते विजय चौधरी हे सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. प्रत्येक समाज बांधवांच्या सुखादुखात ते प्रत्यक्ष सहभागी असतात. गोपाळनगर येथील निवासी मतिमंद विद्यालय येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याबद्दल वंजारी सेवा संघ जिल्हा संपर्क प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक तीन, सांगवी बुद्रुक नांदेड येथील विजय चौधरी यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज निवासी मतिमंद विद्यालय सांगवी येथे आज सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र विजयभाऊ चौधरी यांच्या मार्फत विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किट देण्या- देण्यात आले. दरवर्षी अ, आमचे मित्र अ, विजयभाऊ चौधरी हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि विद्यार्थ्याचा अ, उत्साह वाढत असतात. आणि निवासी मतिमंद विद्यालय सांगवी येथे अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अ, शा शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा क- स्पर्धा आयोजित केलेल्या जातात आणि त्याच्यामध्ये शाळेतील आमचे अ, विद्यार्थी पार्टिसिपेट होतात. आणि बा गेल्या वर्षी अ, मा- गेल्या वर्षी ना नांदेड जिल्ह्यामध्ये मतिमंद प्रभागातून आमच्या शाळे शाळेच्या विद्यार्थ्याने पहिला प्र क्रमांक पटकावला होता.
आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिन निवासी मतिमंद विद्यालय सांगवी येथे पार पडला. त्यावेळेस आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्रीमान करंजे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यासोबत आमचे सांगवीचे कार्यकर्ते विजूभाऊ चौधरी यांनी पण उपस्थित होते. त्याच्यानंतर शाळेचे संस्थापक अध्यक्ष आणि विजूभाऊ चौधरी यांच्या हस्ते आमच्या शाळेतील सर्व मुलांना खाऊ देण्यात आलं. वही, पेन, चॉकलेट, पेन्सिल हे वाटप करण्यात आले. त्याच्यानंतर ध्वजारोहण झाल्याच्या नंतर लगेच शासनाच्या निर्णयानुसार आम्ही सामूहिक संविधान वाचन करण्यात आलं.
आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आणि दरवर्षीच सव्वीस जानेवारी निमित्त आपण प्रभागातील सर्व शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना आज पेन, वही, खाऊ असा कार्यक्रम वाटपाचा आयोजित केला होता. आणि विद्यार्थ्यांना आपण काय प्रोत्साहन देऊ शकतो, एक सामाजिक कार्यकर्ता हेतूनी आणि प्रभागामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांना काय प्रोत्साहन देऊ शकतो, त्यांना काय हे करू शकतो, या निमित्त सव्वीस जानेवारीला त्यांना एक पेन, म्हणजे एक पेनाची किंमत अशी असते की एक पेन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढा मोठा संविधान लिहिला होता, तर या विद्यार्थ्यांनी पण बाबासाहेब आंबेडकर यांच्या असं काहीतरी शिकलं पाहिजे, इतिहास केला पाहिजे. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी दरवर्षीच चांगलं सुंदर सुंदर शाळेमध्ये, आज मतिमंद शाळेमध्ये, सरस्वती हायस्कूलमध्ये असे सुंदर सुंदर कार्यक्रम आयोजित केलं होतं, त्या ठिकाणी हजर झालतो. दरवर्षीच रेणुका माता दरबारवर आपण कार्यक्रम आयोजित करत असतो, पण यावर्षी असं शिक्षकाचं म्हणणं झालं की सर यावर्षी आम्ही सुंदर कार्यक्रम सव्वीस जानेवारी निमित्त शाळेत ठेवणार आहे. या निमित्त मी सर्व शाळेला आज भेट दिलं आणि सर्व विद्यार्थ्यांना एकच म्हणणं आहे, आज सव्वीस जानेवारी निमित्त छानपैकी तुम्ही अभ्यास करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा, शाळेचं नाव मोठं करा, आईवडिलाचं करा, आपल्या प्रभागाचं नाव मोठं करा, जेणेकरून की या गोपाळनगरचं नाव सुद्धा एवढं उंचावर न्या की आपलं आईवडिलाचं, शाळेचं नाव आणि तुम्ही केलेलं कार्य, अभ्यास हेच मोठेपणा आहे. जीवनामध्ये तुम्ही असं समोर जावं आणि आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता तुमच्या सेवेमध्ये परिपूर्वक हजर राहील. हीच सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मतिमंद शाळेमध्ये ही मतिमंद शाळा सव्वीस जानेवारी निमित्त विविध कार्यक्रम आयोजित केला होता आणि विद्यार्थ्यांना आज की बुवा दरवर्षी आणि कार्यक्रम तर होतोच सव्वीस जानेवारी निमित्त आपण काय ना काय ठेवतोच, पण सरांनी काय शिकवलं वर्षभरात मी यांच्याकडून आज पाढा आणि सगळं त्यांचं वाचन करून घेतलेलं आहे की सर्व विद्यार्थी आज खूप विद्यार्थी आहेत, वन पासून हंड्रेड पर्यंत सुद्धा यायलेत आणि एबीसीडी सुद्धा, असं विद्यार्थ्यांना एवढं सुंदर शिक्षण आज मतिमंद विद्यार्थी म्हणजे आई वडील इथं आणून सोडतात, पण शिक्षक लोक एवढं सुंदर शिकवतात. आणि मी पण कधी वेळ भेटलं की शंभर टक्के मतिमंद विद्यार्थ्यांमध्ये गमन होऊन जातो, त्यांचं काहीतरी आपण शिकवतो त्यांना, ते बी प्रोत्साहन देतात आणि एवढा आनंद वाटते मला की खूप खूप आनंद झाला आज की विद्यार्थ्यांना आपण एवढं प्रोत्साहन दिल्यानंतर हे विद्यार्थी उद्याचा खरंच शंभर टक्के इतिहास घडवणार, हे शंभर टक्के विद्यार्थी मोठे होणार. मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की असंच अभ्यास करा आणि सर असो का मी असो तुमच्या कार्यामध्ये सहभागी राहणार. तरी सर्वांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. भारत माता की जय.